Hello everyone, welcome back to our channel. माझं नाव आहे पूजा आणि आज आपण आलोय फ्रँकफर्टच्या क्रिसमस मार्केटमध्ये. मार्केट म्हणजे काय, तर एक खवय्यांसाठी मेजवानी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी एक जत्राच असते असं आपण म्हणू शकतो. झगमगती रोषणाई, सुंदर अशा हँडक्राफ्टेड गोष्टी, चमचमीत पदार्थ आणि म्युझिक या सगळ्यांच्या एकत्रित प्रभावामुळे आपण एका क्रिसमस वंडरलँडमध्येच आलो की काय असं आपल्याला वाटत राहतं. हा क्रिसमस मार्केट हा युरोपमधील सर्वात जुन्या आणि लोकप्रिय क्रिसमस मार्केटमधला एक आहे. याची सुरुवात 14व्या शतकात झाली होती. ख्रिसमससाठी शॉपिंग असो किंवा वेगवेगळ्या जर्मन फूड ट्राय करण्यासाठी असो, प्रत्येक वर्षी हजारो टुरिस्ट आणि स्थानिक लोक या मार्केटमध्ये गर्दी करतात. फ्रँकफर्टच्या रोमरबर्ग स्क्वेअरपासून हॉप्टवाखपर्यंत हा क्रिसमस मार्केट पसरलेला आहे. तिथे उभा केलेला 30 मीटर उंच असा क्रिसमस लाईट्सने नटलेला क्रिसमस ट्री सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. पूर्ण चौक रोषणाईने झगमगलेला आहे. विविध रंगाच्या लाईट्स आणि अट्रॅक्टिव्ह हँडमेड डेकोरेशन्स आणि या सुंदर क्रिसमस थीम आपल्याला एका जादुई जगात घेऊन जातात. या मार्केटमध्ये आपल्याला ट्रेडिशनल क्राफ्टची जादू बघायला मिळते, ज्यामध्ये नट क्रॅकर्स हे तर सेंटर ऑफ अट्रॅक्शन्स आहेत. मला स्वतःला इथल्या वेगवेगळ्या शोपीसच्या गोष्टी बघून खूप जास्त आनंद होतो आणि रुद्रला तर इथल्या राईड्स खूप आवडतात. मध्ये आहेत 200हून अधिक स्टॉल्स, ज्यामध्ये ट्रेडिशनल जर्मन कपडे, हँडीक्राफ्टच्या गोष्टी, क्रिसमस ट्री डेकोर करण्याच्या गोष्टी, घर सजवण्याच्या गोष्टी, वेगवेगळे खाद्यपदार्थ यांची रेलचेल बघायला मिळते. त्यासोबतच वेगवेगळे सॉफ्ट टॉईज, वेगवेगळ्या सुंदर अशा रंगातले कंदील, स्नोमॅन्स आणि क्रिसमस ट्री सजवण्याच्या विविध प्रकारच्या रंगीबेरंगी काचेच्या गोष्टी इथे बघायला मिळतात, जी अनुभवणं म्हणजे एक दृष्टीसुखच असतं. इथली लोक क्रिसमस ट्री सजवण्यासाठी किती पॅशनेट आहेत हे त्या हँडीक्राफ्टवर केलेल्या बारीक नक्षीकामातून मला दिसून आलं.
लहान मुलांच्या या वेगवेगळ्या राईड्स म्हणजे आमच्या रुद्राची सगळ्यात आवडती गोष्ट. कधी एकदा मी त्या राईड्समध्ये बसतो आणि एन्जॉय करतो असं त्याला झालं होतं. या मार्केटमध्ये स्वीट्स, कॅन्डीज, चॉकलेट्स या शॉपची तर अजिबात कमतरता नव्हती. रुद्र ट्राय करत असलेली ही कॅन्डी म्हणजे मीटर काबल. तिचं नाव जरी विचित्र असलं तरी ती कॅन्डी टेस्टला खूप छान होती आणि त्यामध्ये खूप सारे वेगळे वेगळे फ्लेवर्स अवेलेबल होते, जे फार कलरफुल दिसत होते आणि अट्रॅक्टिव्ह सुद्धा.
ते काय आहे?
हे फक्त एक डेकोरेशनचं पीस नाहीये, तर हे मसाल्यांनी बनवलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता बरेच सारे मसाले आपल्या ओळखीचे आहेत.
असं बाथरूम मध्ये वगैरे असं डेकोरेशन.
ड्राईड ऑरेंज,
ह्याच्यामध्ये आपण ते स्टार अनिस टाकतो बघ जेवणामध्ये.
दालचिनी, स्टार अनीस आणि खूप अरोमॅटिक आहे.
हा, मराठीमध्ये दगडी फुल असं ते म्हणतात. काय माहिती.
आम्ही ज्यावेळेस हे क्रिसमस मार्केट एक्सप्लोअर करत होतो तर बाहेर रिमझिम पाऊस चालू होता, थंडीही फार होती आणि अशा वेळेस शॅलो फ्राय केलेले पटॅटो पॅनकेक्स खाण्याची खूप भूक लागलेली असताना हे क्रिस्पी पटॅटो पॅनकेक्स आणि ॲपल सॉस, वा मजाच आली. इथल्या लोकांसाठी क्रिसमस मार्केट ही केवळ जागा नसून एक इमोशन आहे. तुम्ही बघत असलेल्या ह्या कॅन्डल्स साध्या कॅन्डल्स नसून हनी कॅन्डल्स आहेत. नैसर्गिक मधमाशांच्या मेणापासून तयार केल्या जाणाऱ्या या कॅन्डल्स केवळ सुगंधच नाही तर शुद्धता आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जातात. पारंपरिक श्रद्धेनुसार हनी कॅन्डल्स जळवल्याने पॉझिटिव्हिटी घरामध्ये वाढते असा स्थानिकांचा विश्वास आहे. जनरली दरवर्षी नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात क्रिसमस मार्केट चालू होतात आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत चालतात. एक्झॅक्ट डेटसाठीची वेबसाईटची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत.